नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, मिशन समृद्धीमध्ये मी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. बघा, हा दुसऱ्या तोड्याचा माल या ठिकाणी दुसरा तोडा सुरू आहे आणि हा दुसऱ्या तोड्याचा माल माझ्या मिरची पिकाला तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कमेंट्स आल्या, कॉल आले, सर पहिला तोडा तोडल्यानंतर तुम्ही दुसऱ्या तोड्याचा व्हिडिओ बनवलाच नाही, कसा आहे तुमचा प्लॉट आम्हाला बघायचा आहे, तर एक व्हिडिओ तुम्ही आवर्जून आमच्यासाठी बनवाल, असे शेतकऱ्यांच्या रिक्वेस्ट होत्या. तर या ठिकाणी आपण बघू शकतो सध्या हा जो माझा प्लॉट आहे कशा पद्धतीने मिरच्याला लागलेला आहे, मालाला लागलेला आहे, कशा पद्धतीने हा प्लॉट जो आहे तो बहरलेला आहे मालाने. हे बघा, बरं हेच नाही, इकडं आपण बघू शकतो हे झाडं पण दुसरंसुद्धा याच्यामध्ये आपण बघू शकतो. हे बघा, हे बघा माल, हे बघा, बघा एक झाड नाही सर्वच झाडं तुम्हाला अशा पद्धतीने बहरलेले दिसतील. हे बघा, किती निघायला पाहिजे मित्रांनो, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, दुसरा तोडा हा किती निघायला पाहिजे. हे बघा, तर हा माझा मिरची प्लॉट सव्वीस एप्रिल रोजीची माझी लागवड आहे आणि सव्वीस एप्रिल ते आजपर्यंत म्हणजे आज आठ जुलै आठ जुलै रोजी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर हा माझा मिरची प्लॉट या ठिकाणी दिसणारी त्याची काळोखी, तिची क्वालिटी, त्याला लागलेलं फळं म्हणजेच मिरच्या माल आपण या ठिकाणी बघू शकतो. बघा, आता तोडणी सुरू आहे, पण आज सकाळपासून पाणी चालू होतं त्याच्यामुळे अर्ध तोडणं झालं आहे, अर्ध तोडणं बाकी आहे. कसा वाटतोय मला नक्की सांगा मित्रांनो. आजपर्यंत या प्लॉटला जो काही सत्तर ऐंशी हजार रुपये माझा खर्च झाला तर मल्चिंग सहित आहे. बघा, मल्चिंगवाल्याने थोडासा धोकाच दिला आहे, ओरिजिनल मल्चिंग सांगितलं आणि डुप्लिकेट मल्चिंग दिली आहे, त्याच्यामुळे ही मल्चिंग ऑटोमॅटिकली फाटते आहे. याचासुद्धा फटका या पिकाला तर सध्या बसतोय मित्रांनो. आपण थोडंसं हलगर्जीपणा करतो आहे, पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि मल्चिंग टाकण्यामध्ये जर आपण हलगर्जीपणा केला तर अशा पद्धतीने ही मल्चिंग ऑटोमॅटिकली फाटत चाललेली आहे.
त्याच्यामुळे या झाडांनासुद्धा फटका बसतो, झाडंसुद्धा लवकर खराब होतात, कारण वातावरणाचा डायरेक्ट इफेक्ट या मालाला होतो, झाडाला होतो, मुळ्यांवरती जास्त इफेक्ट झाल्या कारणाने. तर मल्चिंगसुद्धा घेताना व्यवस्थित घ्या, थोडेसे पैसे शिल्लक जातील, पण नंतर आता जे नुकसान होणार असेल समोर ते तुमचं नुकसान वाचेल. मल्चिंग घेताना थोडीशी काळजी घ्या. अशा पद्धतीने ही मल्चिंग फाटल्यामुळे सुद्धा त्या झाडावर डायरेक्ट परिणाम होतो त्याचा, तेवढी काळजी घ्याल मित्रांनो. दुसरी महत्त्वाची गोष्ट हे बघा, आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे, शेत पूर्ण शेवाळ्यासारखं झालेलं आहे. अतिरिक्त पाणी निघून जाण्यासाठी ही नाली केलेली आहे. आता तुम्ही हे बघू शकता, अजूनसुद्धा वाफ नाही आहे शेतामध्ये. बघा, हे पाणी पूर्ण शेवाळून गेलं आहे आणि ह्या पाण्यामुळे, अतिरिक्त पाण्यामुळे सुद्धा मिरचीचं नुकसान या ठिकाणी होताना तुम्हाला दिसेल. जर तुमच्या शेतातही अशा पद्धतीने जर पाणी अतिरिक्त होत असेल तर या अतिरिक्त पाण्यामुळे बघा, ज्या ठिकाणी अशी डाब आहे या डाबाच्या ठिकाणी मिरची पिवळी पडणे, मुळ्या काळ्या होणे असा प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतो. तर हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुम्ही सुद्धा काळजी घ्या. अतिरिक्त पाणी जे आहे ते लवकरात लवकर शेताच्या बाहेर काढण्यासाठी काहीतरी व्यवस्था करा. आणि अतिरिक्त जर पाणी झालं असेल तर एक किलो सल्फर, एक एकर, एका एकरासाठी सांगतोय, एक किलो जे सल्फर आहे, एक किलो सल्फर जमिनीमधून द्यायचं आहे ठिबकच्या माध्यमातून, जेणेकरून या पाण्याचा निचरा होईल आणि आपल्या मुळ्या ज्या काळ्या होतात ना, आणि मग नंतर त्या झाडाला काहीही सोडलं तर फायदा होत नाही. तर ते सल्फरमुळे त्या पाण्याचा पूर्णपणे निचरा होतो, बेड कोरडे होतात. आणि बेडमध्ये सोडल्याच्या नंतरसुद्धा हे जे फट्टे आहेत या फट्ट्यांमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं ते स्प्रे करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीनं आपली मिरची खराब होणार नाही. जी डाबामध्ये मिरची आहे हे माझं शेत पाणी धरून ठेवणार आहे, म्हणून मिरची लागवड करत असताना ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा व्यवस्थित होतो अशा जमिनीमध्येच मिरची लागवड करायची मित्रांनो. नाहीतर मल्चिंग आणि अशा पद्धतीने हे पाणी धरणारं शेत तुमचं नुकसान मग पुढे क-, करू शकते. तर या दोन गोष्टी अवॉइड करा. आता सध्या मल्चिंग टाकताना काळजी घ्या, चांगल्याच तीस मायक्रोनच्या पुढे मल्चिंग घ्या, क्वालिटीची मल्चिंग घ्या. दोन पैसे वाचवण्यासाठी नंतर मग हजारोचं नुकसान आपलं होऊन जाते. आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी एक परत मी तुम्हाला एकदा सांगतो, पाणी जर तुमच्या भागामध्ये सुद्धा जास्त होत असेल तर सल्फर हा कंटेंट घ्यायचा आहे, ड्रिचिंग पण करायचं आहे ठिबकच्या माध्यमातून ही, आणि फट्ट्यांमध्ये सुद्धा स्प्रे घ्यायचा आहे. इकडे जे आहे मिरची तोडून झालेली आहे, पण या ठिकाणी तिसरा तोडा निघण्यासाठी नवीन फुलांची संख्या आपण या ठिकाणी बघू शकतो आणि नवीन लहान लहान जो माल आहे तो झाडांना पण बघू शकतो. इकडनं तोडणं झालेलं आहे.
आणि नवीन माल तयार होण्यासाठी सुद्धा सुरू झालेला आहे. बघा, हा नवीन माल इकडं तोडून झालेला आहे मित्रांनो. जे पहिले दाखवलं ते तोडायचं बाकी होतं. अधूनमधून ताकांडीचा स्प्रे जर तुम्ही घेतला, ताकांडी जसं मी तुम्हाला पहिलं सांगितलंच होतं, तर अशा पद्धतीने फुलांची सेटिंग ही कायमस्वरूपी राहते. मालसुद्धा हा खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला लागताना दिसेल. तर रासायनिक करतच राहा, काही प्रॉब्लेम नाही. रासायनिक करत असेल तर रासायनिक करा, पण अधूनमधून ताक, अंडी, गूळ आणि लिंबाचा रस यांचा स्प्रे पण घेत राहा. हे बघा, दिवसा ढवळ्या चांदणं पडल्यासारखी फुलं तुम्हाला या ठिकाणी प्लॉटला दिसतील बघा. आणि जेवढे फुलं तेवढा माल. बघा मित्रांनो, इथून तिथूनच तुम्हाला हा अशा पद्धतीनं माझा प्लॉट दिसेल. बघा, हा एकदा पूर्ण प्लॉटवर नजर टाकून घेऊयात. हा माझा पूर्ण प्लॉट कसा आहे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि दोन ते अडीच महिन्यामध्ये, म्हणजे सव्वा दोन महिने ते अडीच महिने या प्लॉटला होत आहेत, तर या दोन ते माझे पूर्ण दोन तोडे झालेले आहेत. म्हणजे अजून सध्या चालू आहे दुसरा तोडा. आणि जवळपास पहिला तोडा हा निघाला होता तीन क्विंटल ऐंशी किलो एकोणऐंशी सॉरी तीन किलो तीन क्विंटल एकोणनव्वद किलो, म्हणजे मी सांगितलं होतं तीन क्विंटल नव्वद किलोचा माझा पहिला हाताळणीचा तोडा निघाला होता. आणि त्याच्यानंतरचा जो काही दुसरा तोडा निघाला, हा दुसरा तोडाचा आमचा अंदाज आहे जवळपास पंधरा क्विंटलचा. पंधरा क्विंटल म्हटल्यानंतर आतापर्यंत मी सरासरी जे काही मिरची तोडलेली आहे ही जवळपास पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत जाते. पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंतचा माझा तोडा जो आहे तो निघतो आहे, पहिला आणि दुसरा. आणि जेवढा काही खर्च माझा आता या प्लॉटला झालेला होता तो पूर्ण खर्च आतापर्यंत निघून गेलेला आहे. म्हणजे जवळपास साठ सत्तर हजार रुपये मल्चिंगसहित सांगतोय, ठिबक मल्चिंगसहित जो काही खर्च माझा झालेला होता या मिरची प्लॉटसाठी तो पूर्णचा पूर्ण खर्च आता निघून आलेला आहे. आणि इथून पुढे जे काही तोडे होतील ते पूर्ण तोडे माझे नफ्यामध्ये असणार आहे. तिसरा तोडा जो आहे, तिसरा चौथा, आता जे काही इथून पुढे तोडे निघतील हे पूर्ण नफ्यामध्ये असतील. तर मित्रांनो, कसा वाटतोय तुम्हाला प्लॉट मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जैविक ट्रीटमेंट जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही माझ्यासोबत संपर्क करू शकता, तुम्हाला गायडन्स देण्याचं काम मी करेल. आणि ऑर्गॅनिक शेतीचे जे काही औषधी आहेत ते देवाजी सर माझे सहकारी आहेत, ते जालना जिल्ह्यामधून आहे, मी बुलढाणा जिल्ह्यामधून आहे. तर ते ऑल ओव्हर पूर्ण महाराष्ट्रामध्ये औषधी पोहोचवण्याचं काम ते करतात.
मीही त्यांच्याकडनं औषधी घेतो. फक्त माझं काम आहे तुम्हाला मार्गदर्शन करणे की आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. तर हा माझा प्लॉट तुमच्यासमोर आहे. तर जैविक खरंच किती फायद्याचं आणि किती तोट्याचं हे मी तुम्हाला नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शनाचा फायदा झाला त्यांनी मला त्यांचा जो काही फायदा झाला आहे तो कशा पद्धतीने झाला आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि जर काही शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असतील मिरची पिकासंदर्भातले तर तुम्ही त्यांना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा की अशा पद्धतीने सुद्धा जैविक शेती होऊ शकते, कमी खर्चात आपण जास्त उत्पन्न घेऊ शकतो. असे काही शेतकरी मी बघितले मित्रांनो ज्यांनी दोन अडीच एकर मिरची लावलेली आहे आणि जवळपास तीन साडेतीन लाख रुपये खर्च केलेला आहे. एका एकराला जरी म्हटलं तरी एक दीड लाख रुपये खर्च आतापर्यंत शेतकऱ्यांचा झाला आहे आणि तो निघेल की नाही निघेल याचीसुद्धा गॅरंटी नाही राहिलेली आहे. आणि माझा हा जो प्लॉट आहे ज्याला मी फक्त मल्चिंगपासून ठिबकपासूनचा साठ सत्तर हजार रुपये जो काही खर्च माझा झाला होता तो तर मी पूर्ण काढलेलाच आहे. आता इथून पुढे जे निघेल ते माझं नशीब. तीन चार पाच सात तोडे जे काही निघायचे ते माझे पूर्ण नफ्यामध्ये असणार आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला मित्रांनो प्लॉट, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही जी माहिती मी तुम्हाला पु म्हणजे पुरवतोय मिशन समृद्धी अंतर्गत, त्याचा फायदा कसा होतोय तुम्हाला तेही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिशन समृद्धीमध्ये येण्यासाठी मी इन्व्हाइट करतोय. माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञान हा ध्यास आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना समृद्ध बनवण्याचा जो ध्यास आहे मिशन समृद्धीचा तो तुमच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसतोय. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.